मी गुरुराज महेश हब्बू, सिद्धरामेश्वर मंदिर वंशपरंपरागत पुजारी. आज यात्रेचा दुसरा दिवस, अक्षता सोहळ्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी पहाटे 5:30 वाजल्यापासून ते रात्रीच्या 12, 12:30 वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. आज अक्षता सोहळ्याच्या दिवशी श्रींना, सिद्धरामेश्वरांना जे यात्रेतले भक्तगण जो बाराबंदी नेसतात त्याचा आज पेहराव केला जातो. त्यासोबतच त्याच्या आधी सिद्धरामेश्वरांच्या गादीला रुद्राभिषेक करून, रुद्रपठण करून महाआरती केला जातो. त्यानंतर तो बाराबंदीचा आरास केला जातो. साधारणतः 1 ते 1.5 वाजेपर्यंत सिद्धरामेश्वरांचे प्रतीक असलेले साती नंदीध्वज समतीकट्टे येथे येऊन सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाचा कुंभार कन्या, त्यांची भक्त कुंभार कन्या याच्याशी विवाह सोहळा संपन्न होतो. त्यानंतर सर्व प्रमुख मानकरी व यात्रेतील सगळे भक्त हे इथं आत मंदिरात येऊन प्रमुख मानकरी यांच्या हातून श्रींच्या गादीस तेलाभिषेक व करमुटगीचा व अभिषेक केला जातो. त्यानंतर पुन्हा सिद्धरामेश्वरांच्या गादीस महापूजा बांधून दिवसभर दर्शनासाठी मंदिर उघडा ठेवला जातो. त्यानंतर रात्रीच्या 11:30 ते 12:30 वाजेपर्यंत पुन्हा एकदा तो पूजा उतरून त्यांच्या गादीस रुद्राभिषेक व महाआरती करून रात्री 12:30पर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद केला जातो. या प्रकारे या दुसऱ्या दिवशीचा, यात्रेतील दुसऱ्या दिवशीचे सर्व विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.